कृष्णा, अरे कधी शाळेत जायचं तू? आ कधी? सकाळी पावणे नऊ वाजले.
हा, थोडं थोडं खा लवकर तेवढं.
खा लवकर पटापटा चल.
तो का झालं.
हा पेपर चालू आहेत ना तुझा? कुठला पेपर होता काल? कोणचा होता? हा हा माहित नाही.
माहित नाही.
मग पेपर कसला लिहिला रे तो? परवा कोणता होता पेपर?
इंग्लिश मराठी.
कोणचा होता? इंग्लिश, मराठी, जी के, मॅथ्स कुठला होता? पिवडे, तुझा कुठला पेपर होता? कोणचा होता?
तुझी काय गडबड असते त्याच्या बरोबर एखादं उरकून दुसरं बी येतं या जवळ एखादं दोघं उरकायला.
काय लागा तुम्ही चहा चपाती हाणता रोज, लवकर वर काय येत नाही का कृष्णा?
पिऊला दे थोडी चपाती.
ए, उरक लवकर, पावणे वाजल्या.
खा गी तू गी. हम्म, खावा.
पोरांना खवळ्यापेक्षा आपल्याला कळलं पाहिजे त्यांना लवकर उठवायचं, आपण स्वतः लवकर उठायचं.
दादा.
हा
हेच लवकर उठत नाही तर त्याला काय म्हणून उपयोग?
पिऊ, तुला उठवायला येत नाही का दादा लवकर शाळेत जायचं म्हणून? होय,
ए पी पी चा नको मीच घाल पी चा पी.
आवर लवकर पळ. उशिरापर्यंत झोपायचं, मोबाईल बघायचं, अभ्यास कोण करायचं? तो आज मला मोबाईलच घेतलेला दिसतो, तुला सांगितो.
चल, दप्तर कुठं आहे? दे.
पिवड्या, तुझं काय ग? पिऊ, तुझं काय?
तुला चुकवून गेली तेवढ्या.
पिवड्या, मांजर कुठे आहे आपलं? कसा दानका चालू आहे? पुड्या, पिवड्या, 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 अगं माझं पिवड्या.
ए तुला आंघोळ करायची कर.
हा.
पिवडे झालं खायचं? पिओ तुला कुठे नेऊ?
तिला शाळेत घालवायचे जाईल बघ कितीच.
हा तिचं आज बघतो, तिला शाळेत घालतो आज.
हा काय करायचं ते अं, हे हे सांगितलं, जाहिरात सांगितली आधार कार्डाची तिला, आधार आधार कार्ड जाहिरात मोठी.
हे तर प्ले ग्रुपला घालावं लागेल ते. दहा कुठे गेलं पिवड्या? चल का पिवड्या, तुला शाळेत न्यायचंय. चल की, चल की, चल तुला शाळेत न्यायचं, चल शाळेत न्यायचं तुला.
दहा वाजता आताच नाही, दहा वाजता शाळा आहे ती. दहा वाजता शाळा दहा वाजता आहे.
दप्तर घे की तुझं.
तिला दप्तर आणलं नाही, तिला बारकूस दप्तर एक पाटील पुस्तक आणायचं तिला घालवते आता अशी अडकून आणि जाईल.
पिऊ तसलं काय त्याला इन्सर्ट केलाय?
तसं चांगलं वाटतं.
नको जावा आप तुम्ही, आपा तुम्ही का थांबलाय?
जाऊ दे.
नको नको नको, गारट्या गुरट्या सगळं सगळं तोंडात वार शिरतंय. पिवड्या
तुला बळत आवरण का ती?
<coughs> त्यांची भांडणं लागली तो तिथंच. आवरलं का तुझं?
हा?
आवरलं तुझं?
कोणाचं? नाही, काय आंघोळ करायचं आता. कृष्णा शाळेत वाट लावल्याशिवाय मला नाही ना आंघोळ करायची.
महाराणी कुठे येतं?
आंघोळ गेली.
नऊ वाजले.
जरा सकाळचं थोडं लवकर उठलं ना मग टायमाला होतंय, पण आपण उठतोय साडेसातला ना आठला, तरी मग मी लेकरांना काय म्हणून.